मुंबईमध्ये आज दोन्ही शिवसेनेचे दसरा मेळावे असणार आहेत. शिवतीर्थावर ठाकरेंची तर नेस्को सेंटरमध्ये शिंदेंची तोफ आज धडाडेल. आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्यांना बरंच महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि दसरा मेळाव्यांसाठी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये सकाळपासूनच उत्साह संचारलेला पाहायला मिळतोय. राज्यभरातून कार्यकर्ते दसरा मेळाव्यासाठी मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. ही दोन दृश्य शिवतीर्थावर शिवाजी पार्कवर आज ठाकरेंची तोफ धडाडेल. काय बोलतात, काय टीका करतात, आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काय संबोधित करतात याकडे लक्ष असेलच. दुसरीकडे नेस्को सेंटरमध्ये शिंदेंची सुद्धा तोफ धडाडणार आहे. या दोन्ही मेळाव्यांकडे आपलं लक्ष असणार आहे. सगळे ताजे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचव-, पोहोचवणार आहोत. आणि यानंतर याचे सगळ्याचे अपडेट्स घेण्यासाठी आपण थेट जाऊया शिवतीर्थावर शिवाजी पार्कच्या इथे, ज्या ठिकाणी तयारी सुरू आहे. आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत आहेत आणि दुसरीकडे नेस्को सेंटरमध्ये जिथे शिंदेंचा मेळावा होणार आहे तिथून सुशांत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मी पहिले जाते श्रेयसकडे. श्रेयस, तुझ्या मागे आम्हाला मैदान पाहायला मिळत आहे, शिवतीर्थ, शिवतीर्थावरचं शिवाजी पार्क पाहायला मिळत आहे. कशी तयारी सुरू आहे, कार्यकर्त्यांचा उत्साह काय म्हणतोय?
खऱ्या अर्थानं कार्यकर्ते यायला सुरुवात झाली. मात्र आपण पुन्हा एकदा बघूया, हा शिवतीर्थ मैदान जो आहे, शिवाजी पार्क मैदान आहे, तो आता सज्ज झालेला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. जी अंतिम तयारी सगळी श्रद्धा असते ती आता सर आपण बघू शकतो, कारण पावसाच पाऊस आणि चिखलाचं साम्राज्य इथे खऱ्या अर्थानं पाहायला मिळत आहे. कारण पाऊस आज देखील सकाळी पडला होता, त्यामुळे कुठे ना कुठे मच्छरांच्यासाठी एक स्प्रे जो असतो तो महानगरपालिकेकडून मारण्यात येतोय. आपण बघू शकतो या स्प्रेनुसार खऱ्या अर्थानं कोणालाच त्रास या गोष्टीचा होऊ नये म्हणून या गोष्टी केल्या जात आहेत. त्यासोबत जर आपण बघितलं तर सगळ्या खुर्च्या आपण बघूया. आता शिवाजी पार्क खरं आता शिवतीर्थ आपण बघितलं गेलं तर आपण तेच बघतोय जे दरवर्षी ज्या प्रामुख्याने जे प्रमाणावर ज्या मोठ्या प्रमाणावर भव्य दिव्यता आपल्या प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळते ती भव्य दिव्यता आपल्या इकडे पण पाहायला मिळते. शिवसेना प्रमुख उद्धव खऱ्या अर्थानं पक्षप्रमुख uddhavthackeray हे इथूनच खऱ्या अर्थानं भाषण करणार आहेत. त्यासोबत जर आपण बघितलं गेलं तर सगळ्या चेअर्स आहेत त्या सुद्धा लागल्या गेल्या आहेत. चेअर्स पण आता तीन गोष्टींमध्ये डिवाइड करण्यात आलं. आपण बघू शकतो तर पहिली गोष्ट आहे जे प्रसार माध्यमांसाठी जागा आहे, त्याच्यानंतरची जागा जी असेल ती खरं तर बाकीच्या लोकांसाठी असेल आणि सर्वसामान्यांसाठी असेल, हे चित्र पाहायला मिळत आहे. त्यासोबत जर आपण बघितलं गेलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की दसरा मेळाव्याचा जो बॅकड्रॉप आहे तो पण सगळ्यात महत्त्वाचा आहे. विचार ठाकरेंचा आवाज महाराष्ट्राचा असा प्रत्येक ठिकाणी इथे लिहिण्यात आलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंसाठी हा सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि सगळ्यात मोठा मेळावा आहे. त्याचं कारण आहे की दसरा मेळावा शिवसैनिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो आणि तो महत्त्वाचा मेळाव्याचं चित्र आपण इकडे संपूर्ण पाहायला मिळतंय. एकंदर पाहिलं गेलं तर यात कुठेही यामध्ये खऱ्या अर्थानं आज मोठ्या प्रमाणावर उत्साह हा शिवसैनिकांचा श्रद्धा पाहायला मिळतोय. आपण बघू शकतो शिवाजी पार्कचं पुन्हा एकदा आपण चित्र बघूया.
हा शिवतीर्थ आहे ज्या शिवतीर्थावर अनेक गोष्टी, अनेकदा विचार शिवसैनिकांना मिळालेत. मग बाळासाहेबांकडून असो, उद्धव ठाकरेंकडून असो, आज कोण कोण भाषण करणार तिथून खऱ्या अर्थानं सुरुवात आहे. पण आपण बघू शकतो तर हा संपूर्ण म-, म-, मैदान जे आहे ते आता सज्ज झालेलं आहे. शेवटच्या तयारी ज्या आहेत ते आता सुरू आहेत आणि हेच तयारी आता सुरू होताना आपल्याला दिसून येत आहेत. एकंदर पाहायला गेलं कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. याचं कारण आहे काही कार्यकर्ते बाहेर आले, त्यांनी राज ठाकरे उद्धव ठाकरेंचा फोटो एकत्रित आपल्या एका बाईकवर लावलाय. त्यामुळे कुठे ना कुठे ठाकरे बंधू कधी एकत्र येत आहेत ह्याची वाट आता शिवसैनिक सुद्धा पाहताना दिसत आहेत.
हम्म हम्म
श्रद्धा.
अगदी नाही, बरोबर आहे श्रेयस. आपण जसं दृश्यांमध्ये पाहतोय, शिव जो शिवाजी पार्क परिसर आहे तो पूर्णपणे गजबजून गेलेला आहे. जी तयारी सुरू आहे अंतिम टप्प्यात आलेली आहे. तुमच्याकडे पुन्हा एकदा येते, त्यानंतर आपण अपडेट घेण्यासाठी जाऊयात सुशांत यांच्याकडे. नेस्को सेंटरमध्ये शिंदेची तिथे तोफ धडाडणार आहे. सुशांत, तुमच्या मागे पाहायला मिळतंय बॅनरद्वारे शिंदेचा दबदबा पाहायला मिळतोय. कशा प्रकारे तयारी सुरू आहे नेस्को सेंटरमध्ये?
श्रद्धा, यावर्षीचा दसरा मेळावा खास आहे. त्याचं कारण काय तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि मुंबई महानगरपालिका निवडणूक, ज्याकडे दोन्ही शिवसेनेचं विशेष लक्ष आहे. गेले अनेक वर्ष या महानगरपालिकेवर ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता आहे आणि या दसऱ्या मेळाव्यातून तीच आपल्याला झलक पाहायला जी आहे ती मिळते. मी आता नेस्को सेंटरच्या परिसराबाहेर आहे आणि त्या ठिकाणी जर पाहिलं असाल तर कशा पद्धतीने कटवेस लावण्यात आलेले आहेत आणि एक हिंदुत्वाची किनार या संपूर्ण बॅनरवर आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी असे मेसेज देण्यात आले की सोनं विचारांचं देऊ घेऊ मनसोक्त, भगवे विचार आणि भगवच रक्त.
हम्म
म्हणजे जे शिवसेनेची ज्या हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन स्थापना झाली, मराठीच्या मुद्द्यावर स्थापना झाली, तोच धागा पकडलेला आहे आजच्या या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं. आणि कुठेतरी मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून करण्यात येतंय. आज संपूर्ण गोरेगाव नेस्कोचा बाहेरील परिसर आहे, रस्त्यावर आहे आणि या ठिकाणी आपण जर बघितलं असाल तर दुतर्फा बॅनर लावलेले आहेत. त्यामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असतील, आनंद दिघे असतील आणि eknathshinde हे मध्ये दोघांच्या मध्ये eknathshinde आहेत. त्यामुळे कुठेतरी एक वेगळा मेसेज देखील या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यासोबत आणखी एक बॅनर आहे तो म्हणजे शिवसेनेचं एकच तत्व, साहेबांचं हिंदुत्व आणि साहेबांचं शिष्यत्व. आपण श्रद्धा बघितलं असेल तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून दोन टीजर जे आहेत ते लॉन्च करण्यात आले होते.
हम्म
दुसरा टीजर जो आहे तो विशेषतः दोन्ही ठाकरे बंधूंना डिवचणारा हा टीजर होता, कारण ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, आगामी मुंबई महानगरपालिका निवडणूक हे दोन ठाकरे बंधू एकत्र लढतील अशी चर्चा असताना आता या ब्रँडला कुठेतरी डिवचण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून करण्यात आलेला आहे. या टीजरमध्ये असं म्हणण्यात आलं आहे श्रद्धा की ब्रँड हा फक्त शिवसैनिकांचा आहे आणि तो ब्रँड बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांच्या शिवसैनिकांचा आहे. त्यामुळे या दोन ब्रँडची जी चर्चा आहे, ठाकरे ब्रँडची चर्चा आहे, त्या ब्रँडवर कुठेतरी टीका करण्यात आलेली आहे. आज संध्याकाळी सहा ते साडेसहाच्या सुमारास eknathshinde या ठिकाणी येतील. त्याआधी गुलाबराव पाटील यांचं भाषण होईल, त्यानंतर आणखी काही प्रमुख नेते आहेत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे त्यांचं भाषण होईल आणि त्यानंतर एकनाथ शिंदेचं भाषण होईल ते म्हणजे साडेसात ते आठच्या सुमारास. उद्धव ठाकरेंचं भाषण झाल्यानंतर एकनाथ shinde भाषण करणार अशी आपल्याला माहिती मिळते. त्यामुळे ठाकरेंनी जे बाण सोडलेले आहेत त्या बाणाला कसं प्रत्युत्तर एकनाथ shinde देणार हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आपण बघितलं असेल श्रद्धा, मागील अडीच वर्षापासून मुंबईमध्ये दोन दसरा मेळावा होत आहेत. शिवसेनेची उभी फूट पडल्यानंतर खऱ्या अर्थाने हे दोन दसरा मेळावा होत आहेत आणि एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होत आहेत. यावर्षी महाराष्ट्रात पूरस्थिती आहे, आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत. एकनाथ shinde यांनी स्वतः दौरे केले होते, धाराशिवला गेले होते, मराठवाड्यात इतर भागात गेले होते. शेतकऱ्यांना मदत देण्याचं काम एकनाथ shinde यांच्या शिवसेनेकडून करण्यात आलं होतं. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी देखील दौरे केले होते, त्या दौऱ्यावर देखील टीका झाली होती. यामुळे आजच्या दसऱ्या मेळाव्यात उद्धव उद्धव ठाकरेंवर काय टीका केली जाते, शेतकऱ्यांबाबत काय भाष्य केलं जात आहे आणि यावरून उद्धव ठाकरेंवर काय निशाणा साधला जातो हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार. मात्र श्रद्धा, ही सध्या जय्यत तयारी आहे. आतमध्ये हॉलमध्ये देखील, सेंटरमध्ये देखील असेच फलक पाहायला मिळतात. मात्र गोरेगावचा परिसर आहे, मग तो अंधेरीपासून बॅनरला सुरुवात झाली आहे ते नेस्को सेंटर पर्यंत भले मोठे कटवेज जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत आणि एक मोठं शक्ती प्रदर्शन या निमित्तानं होताना पाहायला मिळतंय.
हम्म हम्म
आगामी महानगरपालिका निवडणुकांचं रणशिंग आज दोन्ही शिवसेना फुंकणार का हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. श्रद्धा.
अगदीच नाही, बरोबर आहे सुशांत. अतिवृष्टीग्रस्त भाग असू देत, त्यांच्या संदर्भातली मदत असू देत, दुसरीकडे दोन्ही बंधूंची युती असू देत, त्यानंतर आरोप प्रत्यारोपांचं सत्र कसं रंगतं हे सुद्धा पाहणं बरंच महत्त्वाचं असणार आहे. सुशांत आणि श्रेयस, तुम्हाला दोघांनाही धन्यवाद अपडेट्स दिल्याबद्दल. त्यामुळे आज होणारे मेळावे अत्यंत महत्त्वाचे आणि प्रतिष्ठेचे मानले जात आहेत. या मेळाव्यांकडे आपलं लक्ष असणारच आहे. शिवतीर्थावर शिवाजी पार्कमध्ये ठाकरेंची तोफ आज धडाडेल, काय बोलतात ठाकरे याकडे लक्ष असेल. दुसरीकडे नेस्को सेंटरमध्ये गोरेगावच्या शिंदेंची तोफ धडाडणार आहे आणि याच दोन्ही होणाऱ्या मेळाव्यांची रूपरेषा आपण आपल्या प्रतिनिधींकडून समजून घेत होतो.